नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे. आज लातूर जिल्ह्यातील मोहगावच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं आहे. त्याबरोबरच प्रशासनाचा झोपलेला भावला या ठिकाणी ठेवून आंदोलक जागरण गोंधळ घालत आहेत आणि त्या भावल्याला प्रश्न विचारत आहेत. कारण पानगावचा रस्ता खरंच होईल का याची थोडी शंकाच वाटत आहे. कारण गुत्तेदारांनी 4 ते 5 कोटी घेऊन गेले आणि आता नवीन गुत्तेदार आले आहेत, त्यांना हे काम परवडलं नाही का हा प्रश्न या ठिकाणी पडत आहे. कारण पहिल्या 4 ते 5 कोटी घेऊन गेले असताना देखील पण असंच करणार का काय अशी शंका आता आंदोलक या ठिकाणी विचारत आहेत. कारण अधिकारी आणि गुत्तेदार हे कोर्टाचे कारण पुढे करत आहेत, पण कोर्टाने तर सांगितलं आहे की आपण जेवढा आता शासनाच्या ताब्यात आहे तेवढा रस्ता करा आणि जर यापुढे वाढवला तर शेतकरी यांना वाढलेला मोबदला देण्यात यावा असं कोर्टाने देखील सांगितलं आहे. तरी देखील हे अधिकारी आणि गुत्तेदार हे टाळाटाळ करत आहेत. पण अधिकारी आणि गुत्तेदार यांचा डाव काही वेगळाच आहे की काय अशी शंका या ठिकाणी आता व्यक्त करण्यात येत आहे. पानगावचा रस्ता त्याने खरंच करायचा आहे का नाही हे माहिती नाही, पण अजून एक चर्चा आजकाल ऐकायला मिळत आहेत की विरोधी आमदार हे रस्ता होऊ देत नाहीत. खरंच विरोधी सत्ताधारी त्यांच्यावरती भारी पडत आहेत का अशी शंका पण या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. लोकांची या ठिकाणी फसवणूक करून पैसे लाटण्याचा डाव तर नसेल ना असा प्रश्न देखील आता नागरिकांना पडला आहे. N4 न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा. याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.